साठी आज एक ब्लाऊज शिवलाय, तर मस्त बसलाय ब्लाऊज मागे पुढे.
फिट नाही काय नाही, दंडात बरं आहे.
छान आलं ना? तर आईचं मस्त, फक्त आता हात शिलाई राहिले लागलंच, मी आता हात शिलाई पण करून घेणार. म्हणलं आपली मशीन काढून ठेवायच्या अगोदर मी चेक करून घेते. आता निवांत आपलं हात शिलाई करायचं. बसलंय बसलं, मस्त बसलंय, छान दिसते आई.
काय म्हणते
आई ह्या साडीवर मॅचिंग आहे बघा, ही घालत जावा दररोज ह्या साडीवर, परफेक्ट झालंय.
या साडीवर होय?
हो का, ही काठ बघा, काठ हो का. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत बरोबर साडेसात. तर कणिक वगैरे मळून घेतल्या बरं का. तर सई परीच्या डब्याबरोबर नाश्त्याची पण थोडीशी तयारी करावं म्हटलं. तर सई म्हणत होते की आई काय बनवणार काय बनवणार उद्या सकाळी नाश्त्यासाठी. तर विचार केला, थोडासा मैदा पण होता आणि काल ह्यांनी अगदी फ्रेश असे बटाटे आणले सांगलीवरून. आपल्या आलेगावात इतकं खेडेगाव असून नव्वद शंभर रुपये किलो बटाटे होते. सहज ह्यांना म्हटलं विचारा येताना भाज्या वगैरे तिथं कसे आहे, जयसिंगपूरला गेलेले ह्यांनी, तर तिथं त्यांना बटाटे आपल्या रेट म्हणजे जे आधी रेट होते ना जे त्या रेटनं आपल्याला बटाटे मिळाले बरोबर, एकदम ताजे लुसलुशीत आणि अगदी छोट्या आकाराचे बटाटे. त्या बटाट्याला बघून म्हटलं थोडेसे पप आणि थोडंसं समोसा बनवावं. तर चूल पेटवून चुलीवरती ना बटाटा ठेवला शिजायला. तर कणिक आणि माझा चहा वगैरे होईपर्यंत बटाटा माझा शिजला असणार आहे. चला बटाटा पण चेक करू. आणि जे काय आपलं कणिक आहे ना आपलं समोश्याचं ते पण मळून घ्यायचं आहे. आणि मी रात्रीच ना थोडेसे तयार केले होते, जसं की सांगू का तुम्हाला मैदा वगैरे सगळं चाळून ठेवलेला. मी ह्यांना सांगितलेलं गावातून आणा, आणि चांगला मैदा होता, चांगला असेल तर आणा, नसेल तर नको बोललेल्या. तर चला बटाटा पण शिजले का बघू, लागलंच चुलीवरती परत दुसरं मला काहीतरी ठेवता येते. तर इथं आईनी ना चूल आपली पेटवून ठेवले. तर असं पेटवायला काहीतरी काय आणावं लागतं, मगच आपली चूल पेटते. तर आपण बघू बटाटा आपला शिजलाय का. हे बघा किती बारीक बटाटा आपला आहे. तर छान शिजलाय आपला बटाटा. मी काढून घेते, जास्तीचं पण नको शिजायला. हे बघा स्वच्छ धुवून बटाटे उकडत घातलेले मी, अगदी फ्रेश आहेत हे बघा. त्यामुळे म्हटलं काहीतरी ह्याचे बनवावे फ्रेश असेपर्यंतच. हे बघा बटाटे आतमध्ये आणले आणि गरम पाणी काढून गार पाणी घातलं ह्याच्यामध्ये. आणि हे सगळे बटाटे आधी सोलून घेते मी. बरोबर दोन वाटी मी मैदा घेतलेला. तर ह्याच्यामध्ये ना आधी मीठ घालून घेणार. तर आपल्या जितकं लागते तितकं अंदाजानुसार मीठ. आणि ओवा घेतलाय बरं का, तर ओवा चांगलं चोळून घ्यायचा म्हणजे वास एक नंबर. तर ओवा घेतलाय, जर तुम्ही आपलं रोजचं गोडे तेल जरी घातलं तर पण चालतंय, पण मी घालणार आहे ह्याच्यामध्ये तूप. तर दोन वाट्या तूप आहे, दोन वाट्या आपलं मैदा आहे, त्यामुळे मी ना एक चार चमचे हाय असा आपला हा तूप घेणार आहे बरं का.
तुम्ही कुठला पण चमचा घ्या, म्हणजे अर्धी वाटी भरायला पाहिजे. दोन वाटी आपलं मैदा असेल तर किमान अर्धी वाटी तूप तर बस. तर हे सगळं आहे का एक जीव एक जीव करून पीठ चोळून घेते. तर ओव्याचा वास खूप छान येतोय. तर हे सगळं पीठ आहे का चोळून घेऊ. एक ना एक पीठ जे आहे ना आपलं सुकं, तर ते सुक्या पिठाला पूर्ण आपलं तूप परत मीठ ओवा सगळं चोळून घेऊ. तर हे ना पीठ सगळं चोळून घेऊ. हे बघा आपल्या पिठाला पूर्ण तूप लागलंय. तर का तूप परफेक्ट झाले. कसं ओळखायचं, हे बघा गोळी होती अशी गोळी झाली. तर एकदम घट्ट मळते मी. तूप किंवा तेल जे काय आपण घालतो ना मैद्यामध्ये, तर कसं झालंय ओळखायचं. तर परफेक्ट अशी गोळी होते का बघायचं. तर होते म्हणजे पीठचा पिठाला आपल्या पूर्ण तूप लागून घेतलंय. अगदी थोडं थोडं पाणी, एकतर आपलं पीठ आता ओलं झालेलं आहे आणि घट्ट मळायचं बरं का, अजिबात सैल बिल काही नाही, अगदी घट्ट असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं. मी तर शिंपडा देत देतच मळणार. तर सईच्या आजोबाला समोसा खूप आवडायचा, अण्णांना आपल्या असं ना, तर आमच्या अण्णांना खूप आवडायचा. मी जे काय बनवू अण्णांना सगळंच आवडायचं, आमच्या आवडीनं खायचे, अगदी शुगर असून सुद्धा खायचे. आपलं बघा मळून झालंय आपलं जे काय पीठ आहे मैद्याचं. तर आता हे ठेवू थोडंसं बाजूला. आणि आपलं समोशाच्या भाजीसाठी थोडंसं बडीशोप घेतलंय, थोडंसं जिरं घेतलंय, एक तीन ते चार तुमच्या आवडीनुसार घ्या. तर काळी मिरी घेतले, जास्ती का भाजणार नाही, अगदी थोडं जसं बाजारात समोसा आणल्यावर दाताखाली लागते बघा थोडं त्या पद्धतीनं. आणि हे काय आबडधोबड कांदा तर पण चालते बरं का मिक्सरमध्ये. तर मी याला नॉर्मल भाजून घेणार अगदी. तर अगदी नॉर्मल असं आपलं बडीशोप भाजून घेतलंय. तर मी हे आपल्या ग्लासमध्ये घालणार बरं का, बिनबुडाचा ग्लास आहे तुम्हाला माहिती आहे. तर हे ना थोडंसं आबडधोबड आबडधोबड मोठं मोठंच कांडायचं, पण नॉर्मल आबडधोबड.
भाजी करून तेल आणि मी टमाटर नाही घातलं, फक्त कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतलाय, थोडंसं कढीपत्ता घेतलाय. तर हे कणिक ठेवू थोडंसं बाजूला. तर बटाट्यामध्येच मिक्स होण्यासाठी असं मीठ घालून घेते आणि कढीपत्ता, तर कढीपत्ता घालायचा. आणि हे जे काय आपलं सगळं कांदा आहे ते कांदा घालून घेते. तर कांदा कोणाला गरम मसाला घालायचा असेल तर गरम मसाला घाला, कोणाला नको घालायचा असेल तर नका घालू. आणि जे काही बडीशोप आणि जिरं आहे, बडीशोप जिरं आणि दोन तीन फक्त आपली छोटी काळी मिरी घेतले. जसं की बाहेर आपण विकत आणतो का सेम तशीच येण्यासाठी. हे बघा अगदी हलकंसं भाजले आणि हलकंसंच कुठलं ह्याला थोडं काय अशी मी आखरी ठेवले बडीशोप हाताखाली येण्यासाठी. तर असं खूप छान लागतं. तुम्ही भाजा बरं का नॉर्मल, अगदी जास्त भाजायची गरज नाही, फक्त मी गरम करून त्याला बाजूला केले. तर आपला कांदा भाजून घ्यायचा, जास्ती पण असं गुलाबी रंगावर येईपर्यंत मी अजिबात असं मऊ होईपर्यंत त्याला नाही भाजणार, थोडंसं असं कच्चंच ठेवायचं बरं का. तर त्याच्यामध्ये आपलं धना पावडर घाला, परत हळद आणि मीठ बटाट्यामध्येच मी घालून ठेवले आधीच. तर ह्याच्यामध्ये ना मी मिरची घालणार नाही, तर लाल तिखट घालून घेणार आहे. तर लाल तिखट किती घालायचे तितकं. तर एका साईडला तेल आणि कांदा आहे त्यातच मी फिरवणार. आणि माझ्याकडं वठाणा नाही, अचानक माझं ठरलंय बटाट्या आपलं समोसा करायचा, काय हरकत नाही. असंही वाटाणा पोरं काढून खातात, बटाटा पण काढून खातात, काय सांगावं तुम्हाला. तर हे सगळं आहे ना मी हे एकजीव करून घेते. तर भाजी आपली पूर्ण एकजीव केले आणि त्याच्यावरती आपलं कोथिंबीर आणि आणि मी गॅस बंद केले बरं का. तर हे जे काय आपलं बटाटा आहे का थोडंसं असं हलकंसं त्यातल्या त्यात गरम असेपर्यंत थोडंसं मॅश केल्यासारखं चमच्यानंच मी बारीक करून घेणार, अगदी थोडंसं हलकं हलकं. तर ह्या भाजीला आता गार होऊन द्यायचं. तर आपली बटाट्याची भाजी गार होस तर आणि आपलं पीठ भिजेस तर किमान अर्धा तास तरी पीठ भिजावं लागतं. आणि बाहेर परत तुम्हाला माहिती आहे वारं खूप असं सुटतंय. आणि माझी कणिक पण भिजले चपात्याची, तर मी सकाळीच म्हणून ठेवलं होतं ना. तर आपलं समोश्याचं पीठ तयार करायच्या अगोदर म्हटलं आधी चपात्या बनवून घेऊया. आणि भाजी पण अशी उघडी ठेवली आहे असं गार व्हायला. तर चला ही पण गार होईल आणि आपल्या डब्याची पण तयारी होईल. म्हणजे बरोबर साडे दहा सव्वा दहा वाजता सईपरीची गाडी येते. साडेनऊला तर मी डबा भरून ठेवत असते, म्हणजे चिंता नको, कधीही गाडी येऊ द्या. आणि मुलं कम्फर्टेबल राहतात की सगळं आव- तर आमच्या चपात्या पण झाल्या बनवून फक्त पाच मिनिटात. आणि चुलीचं आम्ही तोंड इकडं केलं ना, त्यामुळं पटकन आवरलं. तर ते सगळं बाहेर आणून दिले. तर हे पीठ पण आपलं छान भिजलं गेलंय, हे बघा. तर ह्याला अजिबात पीठ पीठ लावायची गरज नाही. तर एकसारखी ह्याची ना गोळे करून घेणार, आधी समोसे करून घेणार, मग हं? बाबांचं बाबांना अकरा वाजता मळून करायचं सोनू. समोसे गार होते आणि ह्यांना यायला अकरा साडे अकरा वाजणार आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांना मी वेगळं बनवणार. फक्त आमच्यापुरतं पीठ मळून घेतलं मी. तर जितकं म्हणजे आपलं चपाती असते ना तितकं लाटायचं, जास्त मोठे पण आणि छोटे पण अशा आकाराचे बनवणार मी. ओव्याचं पान फ्रीजमध्ये हाय असं राहिले बघा आई.
असंच.
ओव्याचं पान झालं दहा बारा राहिली आता.
हा
ओव्याचं पान पान सोनं सुरू दे का ते ओव्याचं पान वाई.
हा हा.
हा असं लाटून देता का आई? असं लाटून देता काय चपातीसारखं?
हा.
तर आता आई लाटून देते. आता हे पहिलं मी लाटले. सईबाईला लागले भूक. अरे सईबाई थांबा आई. समोशाला आकार देऊ. सई हसते जेव्हा मी समोशाचा आकार विसरते. तर चिटकून घेऊ आणि ह्याचा जो शेंडा आहे ना ह्याला मिठू. तर मी पाणी लावलं ह्याला. तर आई म्हटल्या, आईंना सांगितलं मी तुम्ही लाटून द्या. तर आपल्याला जितकं सारण भरायचं तितकं भरू. तर ह्याच्या कडा ना सगळ्या बाजूला करून ह्याला जरा बसू सोनू, काय ह्याला असं बसू. तर हे अशा प्रकारे सगळे आता समोसे बनवून घेणार. समोसा बनवताना बरोबर सकाळचे साडेआठ वाजले होते. त्याआधी आम्ही चपात्या बनवून घेतले होते. हे बरं तुम्हाला मी मगाशीच बोललेली, जसं की सईचे डबे, सईपरीचे त्यांचं आवरणं, आमचं खाणं पिणं, त्यांचं खाणं पिणं, परत गाडीची वेळ खूप लवकर झाली. आधी शाळेची गाडी पावणे अकरा वाजता यायची, पण आता सव्वा दहा ते साडेदहाच्या टायमिंगला येऊ लागले आणि मुलं खायचे कधी आणि आवरायचे कधी. त्यामुळं आई म्हणाले की तू फक्त मला कसं लाटायचं जाड पातळ तेवढंच सांग, माझं मी लाटून देते, तुझं तू भर. आणि मी काय आयडिया केले तर बिना जाळा लावता चुलीवरती तेल कढायला ठेवलं होतं. आणि तुम्हाला सांगू का, समोश्याला जास्तीचं जाळ अजिबात चालत नाही.
अगदी बारीक असं जाळ ठेवायला लागतं, चूल असो किंवा गॅस असतो, जास्तीचा जाळ अजिबात चालत नाही. आणि इकडं मी आईनं सांगितलंय जसं आपण चपाती लाटतो का सेम त्याच पद्धतीचं लाटायचं, अति पातळ पण नाही जाड पण नाही. आणि मी गोळ्याचं म्हणजे आपल्या पारीचं आईनं मी साईज सांगितलं होतं, मला जास्तीचे मोठे समोसे बनवायचे नव्हते, मिनी समोसे. जसे की बघा मुलांना कुठलाही पदार्थ अगदी मोठा दिसला का ते अजिबात खात नाहीत आणि त्यांना आवड निर्माण होत नाही. जस जसं आई पारी लाटून देतात तस तसं ना हे समोस्याचं मी सेप देते. तुम्हाला सांगू का, समोस्याला ना आपल्या पाणी लावायची सुद्धा गरज पडली नाही. जेव्हा आपण समोसा फोल्ड करतो का त्यावेळेस तुम्हाला गरज पडत तर तुम्ही लावा, कारण की आपलं तूप इतक्या परफेक्ट प्रमाणात पडलं आहे का, पीठ आपलं छान असं भिजलं गेलं आणि अजिबात मळताना पाण्याचा जास्तीचा वापर करायचं नाही. कमीत कमी पाण्यामध्ये आपलं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं, अजिबात सैल वगैरे घ्यायचं नाही. जितकं घट्ट पीठ घ्यायचाल तुम्ही मळचाल तितकं आपले समोसे छान येतात. तर परिसायची लुडबुड तर तुम्हाला माहितीच आहे, तर त्यांचं मध्ये मध्ये असतं. तर आईंचं लाटून झालं की आई गेलेत परत टी व्ही बघण्यासाठी.
जेवढी मदत झाली.
खरं तेवढी मला खूप मोलाची मदत आहे बरं का. बघू शकता चुलीमध्ये अजिबात जास्तीचं जाळ नाही, अगदी नॉर्मल तेल, जसं की थोडंसं कढी द्यायचं आणि समोसे आपले टाकून घ्यायचं. बघू शकता समोसे आम्ही सगळे बनवून घेतले. खरं सांगू का, मिनी समोसे तुम्ही करून बघा, खायला पण खूप भारी वाटतं, बघायला पण खूप छान देखणे झाले होते बरं का समोसे. तर मला जितकं जाळ पाहिजे होतं तितकं जाळ घालते. आणि तुम्हाला काय सांगू, वारा आषाढ महिना म्हणजे भरभरून वारा वाहतो बरं का, वाऱ्याला काही कमी नाही. त्यात आपलं नारळाचं झाड मोठं आहे आणि आपल्या इथं शे चुलीच्या शेजारीच आहे, त्यामुळे मला भरपूर असं वार लागतं. चुलीचं तोंड आम्ही थोडंसं फिरवलंय, जोपर्यंत आपली चूल आपण रवून घेत नाही तोपर्यंत असं चालणारच. आणि समोशाचे कडे बघू शकता, सई आणि परिणामाला पूर्ण असं कडे घट्ट असं दाबून दिले, जेणेकरून कडा अजिबात तेलात गेल्यानंतर सुटू नये. कारण की कसं होतं, कडा सुटलं की तेल आपलं खराब होतं. हां, एखादं एक कडा सुटू शकतं आणि त्याचं काही नाही, पण जास्तीत जास्त कडा दाबूनच घ्या तुम्ही. जितकं दाबून घेसाल तितकं इतके देखणे ना समोसे तयार होतात. माझा मलाच विश्वास होत नव्हता की इतके सुंदर समोसे झालेत. समोसे करताना मला अण्णांची खूप आठवण, म्हणजे माझ्या सासऱ्यांची, त्यांना माझ्या हातचे समोसे डोसा खूप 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 अति आवडायचं. आम्ही वरडायचो जास्तीचं खाऊ नका, पण ते खायचेच. तर शॉर्ट करताना हा माझा समोसा मी असं क्र म्हणजे दाबून दाखवला, अगदी सहज खारीसारखं तुटला. तर सई म्हणाले की मी तेच खाणार आहे. तर सईला विचारले समोसा कसा झालाय, तर अगदी मस्त, हात लावले की तुटत होता, इतकं खुसखुशीत झालं होतं बरं का. तर तुम्हाला तुम्ही करून बघा, ह्या प्रमाणात घेऊन बघा आणि तुम्ही पण इतकं हरक चाल की इतक्या सोप्या पद्धतीने इतक्या लवकर समोसे आपण करू शकतो आणि आपल्याला येते आणि आपल्या मुलांना, सासू सासऱ्यांना, आपल्या नवऱ्याला आपण खाऊ घालू शकतो. हे बघा टेक्स्चर किती चांगलं असं समोस्याचं आपलं आलेलं आहे. तर आईंना पण देऊया समोसा.
मला सात छान लागायला लागलं.
हम्म जरा दुसरी टर्न घेते आई भाजायला. श्वास घ्या आई, आणि कसं झालंय सांगा. मस्त ना? आजीला श्वास दे ना काढून. तर ह्या समोस्या शेवटचा आपला घाणा समोश्याचा टाकलाय. आणि हे बघा सई परी आई खाऊन इतके राहिलेत. तर सईच्या बाबांना पण पुरेल. सईच्या बाबांना मी फोन केलाय, गरम असेपर्यंत खाऊन परत जावा, मळ्याला नाश्ता करून गेलेलं केव्हाही बरं. तर अशा पद्धतीनं मी समोसा ठेवले. हे सईबाई बघा उष्ट ठेवून गेले. तर ह्याच प्लेटमध्ये मी खाऊन घेणार, वेस्टेज आहे. लागलंच ना सई परीचा डबा भरून घेतला आणि ह्यांना जे समोसे खायला ठेवले होते ते समोसे आतमध्ये घेऊन आले. आणि विहान आले पलीकड, त्याला पण खायला दिलं. आणि ह्याच कढईमध्ये मी आता आपली वांग्याची भाजी बनवते, जसं आपलं नेहमीचे मसाले घालूनच. आणि चुलीवरती मला लगेच ठेवून द्यायचे. हे मला येतो म्हणलेले अर्धा तासात, आणखीन तर काय आले नाही. ठीक आहे, त्यांचे समोसे तर आणून ठेवले, त्यांना आल्यावर समोसे देऊया, चहा वगैरे पिऊन परत ते मळ्याला जाते. पाऊस नाही त्यामुळे दारं धरावं लागते. पटकन वांग्याची आमटी चुलीत जाळ आहे तर त्याच्यावरती करून घेते. तुम्हाला माहिती आहे मी नेहमी येथेच तडका देते आणि बंद करून गॅस आणि बाहेर ठेवते. आणि नाश्ता खाल्ल्यानंतर आईंना चहा प्यायची थोडीशी सवय आहे, तर आईंना पण थोडंसं चहा ठेवू. चला पटकन वांग तडका मारून बाहेर नेऊन ठेवते. समोसा खाल्ला का? समोसा खाल्ला का? छान होता. तू कधी आला?
मी नाही खेळत तुझ्यासोबत बाबा, तू येत
बघ दीदी खेळत नाही आता, दीदी चालली शाळेला. जा मग परी दीदीला बोलणार. परी दीदीला
या.
तू कधी खाल्ला खाऊ? काकी दिलेला खाऊ खाल्ला? छान. हा
नाही,
हा
आमच्या आमच्याकडे
तुमच्याकडे कशाला? तुमच्याकडे आपल्या परी दीदीला बोलणार जा. परी दीदीला डबा भरायचा, आई बोलवले म्हणा. जा पळ लवकर, पळ लवकर. काय म्हणताय?
तू एकटीच शाळेला जा.
हा
म्हणजे मी ती म्हणला ना तुम्ही कुठे चालला दोघं?
हा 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 हा
म्हणलं शाळेला. कशाला? शिकायला. तू एकटी जा, अं, छोटे दीदी आणि मी लपाछपी खेळतो, तू तू आल्यावर आपण सगळी लपा.
हा. ते पण आले मळ्यात ना, तर ह्यांच्यासाठी आणखीन गरमच आहे. तर असे चार समोसे बघू शकता आहे असे, आणि क्वांटिटी आहे अगदी मस्त. जरा खुसखुशीत असे झाले. आणि लागलं त्यांना आंघोळ करून जावं म्हटलं आता मळ्याला, म्हणजे टेन्शन नाही. आणि मला कसं झालं हे सांगावं, पोरांना तर लय आवडलं, परी तर पोळता पोळता खाल्ले. जमले झाले ना? मला तर अण्णांची आठवण आले. <laughs> सकाळचे वाजलेत अकरा, तर घरातली सगळी कामं आवरलेत. म्हटलं ब्लाऊज तर कट करावा. तर माझा स्वतःचा ब्लाऊज आहे, अगदी म्हणजे एकदम साधी सोपी असं म्हणजे ब्लाऊजचं डिझाईन मी कट केलं आहे. तर ते शिवल्यानंतर दाखवतेच तुम्हाला. तर आणखीन मला बाही कट करून घ्यायची आहे, तर चला बाही कट करून घेते आधी. तर इथेच किचनमध्ये बसूनच मी कापत असते, कारण की इथून उजेड भरपूर असं येतं आणि जास्ती हवा लागत नाही जेव्हा मी ब्लाऊज कट करते त्यावेळेस. तर चला तर कापून घेते. आपलं बाहीचं अस्तर आहे हे.
ब्लाऊज शिवते जे मी दुपारी कट केले होते ते सविस्तर मी दाखवेनच तुम्हाला, पण थोडंसं आणखीन बाकी राहिले. म्हटलं ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतरच दाखवावं. आणि पसारा बघा किती पडले. तर हे सगळं ना सईपरी यायच्या अगोदर हे मला आवरून घ्यायचंय. तर हे लोड ह्यांनी घेतलं होतं दुपारी, अर्धा तास होते झोपण्यासाठी, तर तसंच पडले. म्हटलं आपलं आवरताना सगळं आवरून घ्यावं, तर जे राहिले ते करून घेणार. वारं सुटले भरपूर. तर आईचं इथं चाललंय तांदूळ उपणायचं. तर तांदळामध्ये कसं सर्रास नुश्या होतात.
बारीक हा?
निघते ते का आई? निघते
ठीक आहे.
बघू. होय का आहो?
हम्म. लय बारीक आहे ते लय.
हम्म, गारव्यानं ना असं पावसात हे बघा हे असं आळ्या होत्यात.
ते गे उपनू का काय म्हणलं ग.
अं, पण गेले की आहो सगळं वाऱ्याने.
गेलं की आणि वासान होत गेलं सगळं.
हा वापरून टाकते ना ह्याला आता,
तिथं करावं तर तिथं जाईल म्हणलं ते कणगीत.
नको तिकडं. हा धान्याकडे जाईल.
म्हणून म्हटलं आता
आणि किती पांढरं शुभ्र तांदूळ आहे बघा, कोलम तांदूळ आहे जे ताईनं मला दिलं होतं इडलीसाठी वगैरे असं वापरण्यासाठी.
ते बी.
आणि ह्या तांदूळ कसं उन्हात पण घालून चालत नाही, जसं आपण धान्य उन्हात लावतो तसं तांदूळ कधी उन्हात लावायचं नाही. तर हाय असं निवडून पाकडून ठेवलंय, परत हाय असं होते. अगं बाई मदत करतो आजीला, विहान आजीला मदत करते. अरे खायला हा घे, सावकाश घे. तर दूध चपाती कालवले, विहान म्हणतोय मी देणार, लांबून द्यायचा. आणि इथं परीचं चाललंय चहा चपाती खाणं. अरे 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 काकीचं काम वाढवला तू. विहान भिला म्हणूला आहे धर तुला. हा आता खा खा, विहानला दिले खा. त्याच्या जवळ जायचं नाही काय, चावतोय. सगळ्याला हाय बोल, मी आलोय म्हण. तुम्ही मला ओळखलं का म्हण की इकडं बोल, बोल इकडं बोल हाय. सात वाजले, संध्याकाळची सातचं असं वातावरण आहे बरं का. तर पूर्ण दिवस आपला असं मावळलं नाही आणखी आहे, असंच असं उजेड आहे नॉर्मल आपलं अगदी. आजच कट केला आणि आजच शिवला ब्लाऊज. हा साडीवरचा माझा ब्लाऊज आहे बरं का. तर एक टस्कवाला मी ब्लाऊज शिवते, शिवायची होती गोपीबाई, पण शेवटी साध्या बाईचीच असं शिवले. तर हा ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीनं मी शिवत असते, जसं की प्रिन्स पण नाही, साधा पण नाही, कटोरी पण नाही. आणि पुढं गोल गळा काढलाय, पाठीमागं थोडंसं नॉर्मल आपलं छान तेवढं चुटुकशर छोटीशी डिझाईन काढली. ही डिझाईन कशी वाटली तुम्हाला सांगा. आणि खूप छान दिसते बरं का ही डिझाईन, अगदी सोपी पण आहे आणि थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मी ही डिझाईन केली. आणि ह्याचा थोडासा गळा मी थोडा कमी काढले का, तर भविष्यात ही साडी मला जर नेसायला जर मी काढली त्यावेळेस गळा मोठा व्हायला नको. घरात नेसणाऱ्या साड्यांच्या शक्यतो मी गळा कमी काढते आणि जे बाहेर काठापदराच्या नेसायच्या साड्या असतात त्याचे जास्त गळा असतो. तर पावसाळा आहे, मच्छर चिरटं माशा सगळ्यांच्याच घरी आल्या असतील, तर लिंबाचा पाला वाळवलाय, त्याच्यामध्ये मी ओवा ना असं घातलंय त्या जाळामध्ये आणि थोडंसं जाळ लावायचं आणि भरपूर पण पेटवायचं नाही.
थोडंसं धुपून द्यायचं आणि सगळ्या खोलीमध्ये हे सगळं आपलं जे तवा आहे ना मला न लागणारा, त्याच्यामध्ये आई पेटवतात लिंबाचा पाला. लिंबाच्या पाल्याने ना घरामध्ये म्हणजे एकही मच्छर राहत नाही. जो त्याचा कडवटपणा असतो ते पूर्ण मच्छराला बाधकारक असतो बरं का. तुम्ही पण हे उपाय करून बघा. जे पूर्वीचे उपाय असतात ते खरंच परिणामकारक असतात. सुरुवातीला थोडं पेटवायचं, नंतर धुपून द्यायचं. सुरुवातीला सईच्या आई आईच्या रूममध्ये ठेवले, परत हॉलमध्ये हॉलमध्ये ठेवलं का चारही रूममध्ये पसरतं. तर अशा आम्ही उपाय केले बरं का मच्छरांसाठी, तुम्ही पण नक्की करा. तर आजचा व्हिडिओ दिवसभराचा आमचा असा होता बरं का. तर समोसा कसा वाटला हे सांगा. परत धावपळ, सई परीचे डबा त्यांना पाठवणे, ब्लाऊज कटिंग, दुपारची जेवणं, भांडी, ब्लाऊज शिवला, परत आपली चारची कामं, मुलं आले की काय बोलायचं नको, परत हे उपाय केला. तर असं माझा दिवसभराचा रुटीन होता. ब्लाऊज कसं वाटला, समोस्याची रेसिपी कशी वाटली आणि ही मच्छरावरती जे आम्ही जालीम उपाय केले त्याही कसं वाटलं मला नक्की सांगा. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.